डीएसपीची शिट्टी आणि ते वरदान.
तर मित्रांनो, स्वागत तुमचा vighneshmhatre ब्लॉगमध्ये. आज आलो ऊसाटणे तर शर्तीना. तर चला तुम्हाला दाखवतो तर कोणते कोणते नंदी आलेत आणि लगेच त्यांच्या शर्ती पण दाखवतो. चला भेटूया पुढे. नवलव्याचा माद्या आणि पाच हजार एक चंदर आलेले आहेत आज अड्ड्यात. चल तुम्हाला अजून बैला दाखवतो. डी एस पीची शिट्टी आणि ते वरदान. जलवा सुद्धा आला आहे अड्ड्यात. चिंचवलीकरांचा छोटा लक्ष सुद्धा आला आहे अड्ड्यामध्ये. सिक्स सेवन एट शंभू. तिथं महबूब आहे. Double eight zero four Mehboob. आणि तिथं पुढं ओम पण आहे. टोंडऱ्याचा बादल सुद्धा आलाय. बघा कसं बघतोय आपल्याकडं. मित्रांनो, मार्शल बघू शकता. मागच्या अड्ड्यामध्ये मथुरच्या गळ्यात फेरा टाकलेला रिटगरला तोचा मार्शल.
काय मामा?
तर मित्रांनो, कुठारीचा सोन्या बघू शकता सोन्याला.
आला. सुन्या कुठे? सुन्या कुठे?
तर मित्रांनो, नाईन वन नाईन वन पाखऱ्या. गोलिवलीची टिटवी पण आली आता परत फाटे दाखवायला. मित्रांनो, आंबिवलीचा शिवराज, हे छोटा लक्ष बघू शकता मस्ती. बघू शकता मित्रांनो छोटा लक्षाची मस्ती.
तू इथं बस.
आवाजाला बी कापते. बाईला भिकन खाल्या आमच्या काल्या ड्रायव्हरला आवाज दिला की जागेवर धामधून बाटणार जशी सरावीला जशी त्याने.
इथं निघले ओम, ओम निघाला. मित्रांनो, देवीच्या पाड्याचा बिरजा आणि माऊचा कार्तिक.
तर मित्रांनो चिंचोलीचा छोटा लक्ष्या.
सुटकांची तिथे मी पण तू कुठे आहे? डावी का उजवीला? डावी.
तर मित्रांनो बादल भाई आणि लेजेंडर
बघितलं बोला बघायला आपण जाऊ तेव्हा ना. आता झाले का आता तीन महिने झाले आता आणू.
ओम
चंद्र वालचा
मोरगावचा लक्ष्या.
हे खालचा व्हिडिओ कसे येते बघा तर. हे अरे आता व्हिडिओ करायची होती.
तर नातेश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल यांचा सुंदर. हे सेम मथुर र तिकडचा बघ.
त्याला डोक्यात ना चालत त्या फेरी तर घोड्याशी टाकला पहिले पहिले डावीला नाचून होता तो आणला तवा.
बिरजे आणि कार्तिक
व्हिडिओ येते सुंदर अशी गाडी बोलते.
करले बघू शकता. हे छोटा लक्ष आता वास्तवला सुद्धा काढलाय, बघू शकता. तर वास्तवची पण शरत आहे. नाही तर शिरडोन पनवेलचा महाकाल. तर मित्रांनो मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल यांची रायफल आले आता खाली पळाला. आपला छोट्या बसले आता गाडीवर. आज हाकलते वाटतं गाडी. तो काढला मी सरदार ना माद्या.
महाकाल महाकाल लॉटरी आहे तिकडं नाही. सोन्या रायफल बलमा.
ठीक आहे, सगळ्या तीस रुपयाचा काय घे.
लक्ष द्या.